नमस्कार, मी पंजाब डख. आज चौदा तारखेपासून म्हणजे चौदा ऑगस्टपासून ते बावीस ऑगस्टच्या दरम्यान तुमच्या अहिल्यानगर भागामध्ये दररोज वेगवेगळ्या भागात जोराचा पाऊस पडणार आहे, ओढे नाले वाहणारा पाऊस पडणार आहे. इतक्या दिवस तुम्हाला अहिल्यानगर भागामध्ये पावसानं ओढ दिली होती, पण हे जे चौदा ऑगस्टपासून जे उद्यापासून पाऊस सुरू होणार आहे ते बावीस ऑगस्टच्या दरम्यान सगळीकडे ओढे नाले वाहतील. नंतर तसेच इथलं निळवंडे धरण, त्याच्यानंतर या धरणाचं पाणी देखील सोडावं लागणार अशी परिस्थिती निर्माण होणार आहे. त्याच्यानंतर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आज म्हणजे आज आहे तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. पूर्व विदर्भ म्हणजे पूर्व विदर्भाकडे आजच बऱ्याच ठिकाणी रिमझिम पावसाला सुरुवात होणार आहे. म्हणजे सांगायचं झालं तर चंद्रपूर, इकडे नांदेड जिल्हा, त्याच्यानंतर अकोला जिल्हा, अमरावती, यवतमाळकडे आजच दुपारनंतर ठिकठिकाणी रिमझिम पावसाला सुरुवात होणार आहे. त्याच्यानंतर चौदा तारखेला उद्याच्याला आणखीन तो पाऊस पुढं पुढं सारखं मराठवाड्यापर्यंत येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर राज्यात सांगायचं झालं तर म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं उत्तर महाराष्ट्र. उत्तर महाराष्ट्रामध्ये काय झालं, अहिल्यानगर झालं, नंदुरबार झालं, धुळे जिल्हा, नाशिक जिल्हा, जळगाव जिल्हा, पारोळा तालुका, चाळीसगाव तालुका या शेतकऱ्याचे फोन आले, आमच्याकडे पाऊस कमी आहे. तर त्यांच्यासाठी सर्वप्रथम आनंदाची बातमी, तुमच्याकडं पंधरा ऑगस्टपासून ते बावीस ऑगस्टच्या दरम्यान मुसळधार पाऊस पडणार आहे. ठिकठिकाणी ओढे नाले वाहणारा पाऊस या आठ दिवसामध्ये पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यातले सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की त्याच्यानंतर आपण मराठवाड्याकडे वळू. मराठवाड्याकडे परभणी जिल्हा झालं, लातूर जिल्हा झालं, नांदेड जिल्हा झालं, हिंगोली जिल्हा झालं, नांदेड जिल्हा झालं, त्याच्यानंतर जालना जिल्हा, संभाजीनगर, धाराशिव या जिल्ह्यामध्ये शेतकऱ्याला सांगू इच्छितो की म्हणजे आजच दुपारनंतर म्हणजे रात्रीच्याला बऱ्याच ठिकाणी परभणी म्हणजे मराठवाड्यामध्ये रिमझिम पावसाला रात्रीच्याला सुरुवात होणार आहे. पण उद्या चौदा पासून तो पाऊस आणखीन वाढत जाणार आहे. चौदाला मात्र उद्याच्याला मात्र मोठा पाऊस सुरू होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्राकडे वळू. पश्चिम महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमच्याकडे देखील म्हणजे उद्या चौदा ऑगस्टपासून ते बावीस ऑगस्टच्या दरम्यान दररोज वेगवेगळ्या भागात जोराचा पाऊस पडणार आहे, ओढे नाले वाहणारा पडणार आहे, म्हणून हा.